हॅलो, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. मी प्रिया स्वागत करते तुमचे नेहमीप्रमाणेच आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. बरं तरी बऱ्याच लेडीज आता सध्या तरी जशी दिवाळीची सुट्टी आहे ना, मग आपापल्या मुलांना घेऊन आपापल्या माहेरी गेले असतील, म्हणजे दिवाळीची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी.
बल असं
तर सर्वांनी मस्तपैकी ही दिवाळीची सुट्टी आपापल्या माहेरी एन्जॉय करा.
तर
बघा, हा जो व्हिडिओ आहे ना, बलिप्रतिपदा पाडवा या दिवशी शूट केलेला होता. तर इथे ना मी सकाळी लवकरच उठून म्हणजे अंगण थोडंसं सारून घेतलेलं. याआधी ना म्हणजे आम आमच्या लहानपणी तरी संपूर्ण दिवाळी लागली की संपूर्ण अंगणे सारवून घ्यायचं, असंच म्हणजे प्रत्येक घरोघरी घराची साफसफाई वगैरे सर्व बाजूंनी सारखं करून सारून वगैरे म्हणजे म्हणजे माझ्या लहानपणी तर मी बघितलेलं आहे.
अंगण
आणि मस्त म्हणजे दररोज वेगवेगळ्या रांगोळ्या काढून जस न जशा येतील तशा रांगोळ्या काढून दिवाळी सण साजरा करायचे. तर बघा आता आहे ना, यंदा तरी या पावसाळ्यात डायरेक्ट लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आमच्याकडे पाऊस पडलेला आहे आणि सारवण्याचं सारखं म्हणजे नव्हतंच. तर बघा मग जितकं मी लागेल ना पूजनासाठीचं तितकं थोडासा मी अंगण सारवून घेतलेला. आणि अशा प्रकारे ही रांगोळी काढतात आमच्याकडे. बलिप्रतिपदेचा हा पूजन अशा पद्धतीने करतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तुमच्याकडे पण असंच पूजन करतात का? मला कमेंट करून नक्कीच कळवा. बरेच आपले व्हिडिओ म्हणजे बघतात, व्ह्यूज येतात, पण कमेंट कमी आहेत, लाईक कमी आहेत. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर नक्कीच म्हणजे कमेंट करा, लाईक करा. म्हणजे मला पण कमेंट केल्यानंतर समजेल की म्हणजे बघतात आपले व्हिडिओ बऱ्यापैकी आणि अशाच पद्धतीने पूजन करतात का, तर ते पण मला कमेंट करून कळवा. तर बघा इथे ना अशा प्रकारे रांगोळी काढून घेतली. म्हणजे वेगवेगळे प प्रकार असतात त्या रांगोळीचे पण, पण मी अशा पद्धतीने काढून घेतलेली बघा. आणि हे जे शे शेणाचे गोळे आहेत ना, पाच प्र पाच हे शेणाचे गोळे असे पाच ठिकाणी ठेवायचे. जसं आता दरवर्षी तर सासूबाईच करतात हे पूजन, मी तरी पहिल्यांदाच करते हे, कारण आहे ना सासूबाईंचं म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे ना, त्याच्यामुळं मग त्यांनी मला सांगून दिलं असं असं कर. मग त्यांनी ते ते जसे सांगतील ना तसं तसं मग मी हे इथं पहिल्यांदाच पूजन केलेलं. तर बघा ते शेणाचे गोळे आहेत ना, पाच ठिकाणी पाच ठेवून दिलं. आणि हे आहेत ना, मला यांचं आता नाव नाही माहिती, पण बाबांनी आणून दिलेलं. ही पाच ही जी शेणाचे गोळे ठेवलेत ना आपण, त्याच्यावर हे असे एक एक म्हणजे अशी काठी त्याची उभे करून त्याच्यावर लावायचा आणि मग एक एक फूल ठेवायचे त्याच्यावर. फूल तुम्ही कोणतंही ठेवलं तरी चालेल, पण म्हणजे ही जी वनस्पती आहे ना, काय याचं झाडाचं नाव मला पण आता लक्षात नाही, पण हे ही लागतातच या म्हणजे या पूजनासाठी. तर तीच मला बाबांनी सकाळी आणून दिलेली. लगेचच पूजन पण मी करून घेतलं इथं. आणि या बलिप्रतिपदेच्या दिवशी ना आमच्याकडे दुसरा आपण फराळ बनवलेला असला ना, चकली, करंजा, चिवडा जो काही बनवला असेल ना, म्हणजे तो पण नैवेद्य दाखवण्यासाठी लागतोच इथं.
कितीही या
सणासाठी आमच्याकडे ना म्हणजे थोडंसं पाणी घेऊन, अर्धा कप पाणी घेऊन त्याच्यात उकळी उकळी आली ना की त्याच्यावर गूळ टाकून त्याच्यात मग दूध टाकून हा तांदळाचं पीठ टाकून व्यवस्थित असं उकड काढून घेतात पिठाची आणि त्याचे पिठाचे असे वडे असे करतात. आता तुम्हाला दिसेलच मी यापुढे जी उकडतानाची पीठ उकडतानाची व्हिडिओ आहे ना माझ्याकडून स्किप झाली, त्याच्यामुळं मग पुढची जी शूट झालेली होती ना तीच मी तुमच्यासोबत इथे शेअर कले केलेली आहे. बघा इथं सर्व पीठ वगैरे मलून मी इथं वडे करत होती त्याच पिठाचे. दूध टाकल्यानंतर तर खूपच छान टेस्ट येते. मी दरवर्षी म्हणजे आमच्या आईच करतात, पण यावेळेला मी अशा पद्धतीने केलेले ना म्हणजे काही दूध टाकून पण करतात, तर मी इथं दूध टाकून हे पीठ उकडवून घेतलेलं, दूध गूळ पाणी असं मिक्स करून तर बघा इथं मस्त उकडवून घेतलं आणि त्यानंतर असे वडे बनवून घेतलेले. जास्त काय मी वडे यावेळेला बनवले नव्हते, कारण दुसरं पण बराच फराळ बनवलेला होता, त्याच्यामुळं मी थोडेच बनवलेले. तर बघा इथे जित म्हणजे जितके नैवेद्यासाठी लागतील ना तितके आणि एक एक प्रत्येकाला अशा पद्धतीने मी बनवून घेतलेलं. वडे बनवून मग ते व्यवस्थित असं मंद गॅसवरच फ्राय केले ना की मग खूप छान असे क्रिस्पी क्रिस्पी असे वडे लागतात. जर फुल गॅसवरच आपण कोणतेही प्रकारचे वडे किंवा पुऱ्या फ्राय केले ना तर ती वरून करपल्यासारखं वाटतात आणि आतून कच्च्या कच्च्याच असतात. त्याच्यामुळे थोडा वेळ देऊन मी हे म्हणजे मंद गॅसवरच फ्राय करून घेतले. आणि म्हणजे थोडेसे अशी बोरं गुलाबजामुन टाईप थोडे पाच सहा गोळे बनवतात, त्यांना बोरं बोलतात आमच्याकडं. ते पण म्हणजे प शास्त्राप्रमाणे आता जशा आपल्या सासूबाई करतील तशा मी करीन, त्याच्या अगोदर सासूबाईंच्या सासूबाई करायच्या, अशा म्हणजे प्रत्येकाची ती प परंपरा अशी रिवाज असा म्हणजे प्रत्येकाचा. तर सासूबाई जसं करतात ना दरवर्षी तसंच मी इथं केलेलं. बघा उरलेल्या पिठापासून सा सात आठच फक्त मी ते गुलाबजामुन टाईप बनवलेलं, त्यांना बोरं बोलतात आमच्याकडे, ते पण नैवेद्यासाठी लागतं. आणि जी करंदे असतात ना म्हणजे जमिनीतले, ते पण उकडवलेले किंवा रताळे किंवा आणि चवली चवळीच्या घुगऱ्या जे आपण चवली भिजत घालतो ना भाजीसाठी, त्याच्या घुगऱ्या पण इथं नैवेद्यासाठी लागतात. तर मग ते पण उकडवून घेतलेलं मी, करांदे आणि चवळी आणि हे वडे यांचा नैवेद्य लागतो बलिप्रतिपदेला, म्हणजे आपण बाहेर पूजन करतो ना बाहेर तिथं. तर मग सर्व पूजन सर्व मी इथं बनवून घेतले. आणि जसं तुम्ही आता मागच्या ब्लॉगमध्ये माझ्या बघितलेलं की जियांशी तब्येत बरोबर नव्हती, मग याच्या आदल्या दिवशीच लक्ष्मीपूजन होता बघा, त्या दिवशी मी गेलेले जियांशला दवाखान्यात घेऊन. मग त्या दिवशी जो ब्लड चेक केलेला ना त्याचा म्हणजे बराच ताप येत होता, त्याच्यामुळे डॉक्टरांनी ब्लड चेक करायला सांगितलेलं, तीन चार प्रकारचं ब्लड चेक केलेलं त्याचा, तर त्याचं त्याचंच रिपोर्ट येणार होते आणि मग तेच घेऊन मला दवाखान्यात जायचं होतं, जियांशला पण घेऊन जायचं होतं. म्हणून जसं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माझी जी गडबड झालेली ना, सकाळचं सर्व आवरून जेवण वगैरे गेलेली मी दवाखान्यात जियांशला घेऊन, तशीच मला आज पण म्हणजे बलिप्रतिपदेच्या दिवशी पण सकाळचं सर्व आवरून त्याला घेऊन मला दवाखान्यात जायचं होतं डॉक्टरांना रिपोर्ट दाखवण्यासाठी. तर बघा इथं माझं जेवण झालं नव्हतं, हेच नैवेद्याचंच माझं चालू होतं. पहिले म्हटलं नैवेद्य दाखवून घेईन आणि त्यानंतर मग जेवण व जेवणाचं वगैरे सर्व आवरून मग मी दवाखान्यात जाईन. तर बघा हीच ती बोरं जी मी म्हणजे तुम्हाला अगोदर सांगत होती, the gulab jamun type. सात आठ का असत ना, पण नैवेद्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे जसं आई दाखवतात ना तसंच मग मी इथं म्हणजे मला आठवण पण नव्हती यांची, वडे पण बनवून घेतलेले मी सर्व पिठाचे, पण नंतर मला आठवण आली, मग दोन तीन वडे असेच मोडले मी आणि त्याचे असे पाच सहा फक्त नैवेद्यापुरते मी ही बोरं बनवून घेतली, लगेचच फ्राय पण करून घेतली आणि मग दोन डिशांमध्ये सर्व नैवेद्याचं काढून घेतलं. बघा जितका आपण बनवलेला घरी बनवलेला फराळ किंवा म्हणजे विकत आणलेला जो काही फराळ असेल ना तो एका डिशमध्ये आणि ही जी बोरं, वडे, करांदे, चवळ्या या एका डिशमध्ये ठेवून समर्थांजवळ एक नैवेद्य आणि इथं एक म्हणजे बाहेर अंगणात एक नैवेद्य असे दोन नैवेद्य काढून घेतलं. जे आपण पूजन केलेलं ना तिथं एक पंती, एक नारळ पंती पेटवून असे मस्त पूजन करून घ्यायचं. जसं जसं आई सांगत होते ना तसं तसंच मी करत होते. केल्याशिवाय पण आपल्याला जमत नाही. बघा मी दरवर्षी करत नाही, त्याच्यामुळं म्हणजे बघते मी दरवर्षी, पण यावेळेला स्वतःहून केले ना तर म्हणजे वेगळाच आनंद असतो तो प्रत्येक सण आपण साजरा करण्यात आणि दुसरी करण्यात त्याच्यात. तसं पण आपण दरवर्षी कुठलंही पूजन केलं घरात तरी आपण दर्शन घेतोच, पण स्वतः केले ना की वेगळाच आनंद असतो. तर बघा इथं सर्व म्हणजे करून घेतली पूजा, ती नैवेद्य पण वगैरे दाखवून घेतलं मी. दरवर्षी मी बलिप्रतिपदेच्या दिवशी आणि पाडव्याच्या दिवशी आहे ना इथं अंगणात मस्त रांगोळी वगैरे पण काढते, पण या वेळेला ना म्हणजे मूडच नव्हता माझा. मुलं व्यवस्थित असली नाही का प्रत्येक सणाला, म्हणजे सगळी माणसं घरातील व्यवस्थित असली ना, कोणतंही म्हणजे आजारपण वगैरे नसलं ना तर म्हणजे हौस येते प्रत्येक सणाला. एकीकडं काम जास्त असलं ना तरी पण चालेल, पण म्हणजे असं आजारपण किंवा काही टेन्शन वगैरे असलं ना की मग काय मग सुचत नाही माणसाला सणासुदीचे पण. तर बघा अशा पद्धतीने काहीशी पूजन करून घेतलेलं मी, नैवेद्य वगैरे पण लगेच दाखवून घेतलं. दुपारचं जेवण वगैरे पण बनवून घेतलं, पण जेवण्याआधी मी म्हणजे दवाखान्यात गेलेली. बघा इथं आलेली मी दवाखान्यात, इथं जियांशी रिपोर्ट ब्लड टेस्ट केलेले ना ते रिपोर्ट मिळणार होते, मग तेच रिपोर्ट घेऊन मी दवा डॉक्टरांना भेटणार होते. तर बघा दवाखान्यातून आल्यानंतर मी कसं तरी जियांशला इथं हसवलेलं, म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर ना आपोआप मी व्हिडिओ कधीही शूट करताना ना आपोआपच तो लगेच स्माईल देतो, पण यावेळेला त्याच्या चेहऱ्यावर स्माईल पण येत नव्हती. असो तर बघा इथं आल्यानंतर मग मी सा पहिल्यांदा काव्याच्या पप्पांचे औक्षण करून घेतलं. दरवर्षी मी सकाळीच औक्षण पण करून घेते, पण यावेळेला ना जियांशी पप्पा तेच रिपोर्ट आणण्यासाठीच दवाखान्यात गेलेले आणि मग ते रिपोर्ट घेऊन त्यानंतर मग आम्ही दवाखान्यात गेलेलो म्हणजे जियांशला घेऊन. तर मग त्याच्यामुळं आज म्हणजे औक्षण करायला पण मला वेळच झालेला. त्यानंतर मग बघा दरवर्षीप्रमाणे मग काव्याच्या पप्पांचे औक्षण पण इथं करून घेतलं मी मस्त असे, म्हणजे किती आपल्यावर हे असलं ना म्हणजे आजारपण असो किंवा काय असो, पण आपण स्वतःहून घरात म्हणजे असं हसत खेळत राहिलं ना की मग म्हणजे दुसरी माणसं पण व्यवस्थित राहतात ना. जर आपणच जर म्हणजे असा म्हणजे असं जरा सॅड सॅड राहिलो ना की मग घरातील माणसं पण गप्प गप्प राहतात. त्याच्यामुळं मग आपलं आपण म्हणजे प्रयत्न करायचा घर हसता खेळता ठेवण्याचा. तर बघा ब रात्रीचं पण यावेळेला जेवण वगैरे आवरून झालेली आणि दुसऱ्या दिवशी होती भाऊबीज आणि काव्याला आहे ना भाऊबीजाच्या दिवशी म्हणजे शिवलेला कपडा घालायचा होता साडीपासून. मग तिने हीच साडी माझी म्हणजे तिला म्हटलं मग तुला जी साडी आवडेल ना ती म्हणजे घे तुला आणि मग त्याच्या प मी काहीतरी तुला स्टिच करीन. तर बघा मी पूर्ण कटिंग वगैरे पण काही स्टिच केली नाही. तुम्ही म्हणजे यावेळेला ना जियांश पण थोडा चिडचिड करत होता, पण कसं तिचं पण जरा विचार प्रत्येक मुलींचं म्हणजे बघते ना ती, त्याच्यामुळं तिला पण वाटतं की हां मला पण माझं व्यवस्थित मम्मी माझी करील.
ती फक्त एकदाच बोलली मला, पण म्हटलं राहू दे चल, तिची पण इच्छा पूर्ण करायला पाहिजे. मग त्याला मी औषध पाजून झोपवलेलं यावेळेला आणि होता वेळ म्हणून म्हटलं म्हणजे झोपायला पण वेळ होता जरा लवकरच, माझं दुपारचं पण आवरून रात्रीचं पण आवरून झालेलं. मग आणि हा आहे ना म्हणजे एकदा शिवायला मी नेहमीच प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की कोणतंही काम एकदा करायला सुरुवात केली ना आपण की बरोबर वेळेवर होतं. आणि जर म्हणजे जोपर्यंत आपण सुरुवात नाही करत ना तोपर्यंतच आपल्याला आळस कंटाळा आलेला असतो. तर बघा हा ड्रेस लगेचच मी कटिंग करून घेतला, कारण या अगोदर पण मी अशा प प्रकारचा काव्याला ड्रेस शिवलेला होता, त्यामुळं म्हणजे माहिती होता की हा असा असा शिवायचा आहे. त्यामुळे मग बघा इथं आहे ना मी हा वरचा भाग म्हणजे टू पीस शिवलेला मी साडीपासून. ही साडी माझी जवळजवळ चार पाच वर्षापूर्वीची आहे आणि बऱ्यापैकी माझी यूज पण करून झालेली आहे आणि तिला पण भाऊबीजसाठी घालायची आहे म्हटल्यानंतर एकदम पण जुनी वगैरे झालेली नव्हती, मस्तच होती ही साडी पण. तुम्हाला याचा म्हणजे पूर्ण झालेला ड्रेस यापुढे मी दाखवीनच, पण पूर्ण म्हणजे सा ड्रेसची स्टिचिंग काय माझ्याच्याने शूट करता आली नाही, कटिंग स्टिचिंग. त्यामुळे तुम्हाला जर या म्हणजे अशा ड्रेसची कटिंग किंवा स्टिचिंग बघायची असेल ना तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. असेच मला अजून काव्याचे म्हणजे एक दोन ड्रेस किंवा फ्रॉक शिवायचे आहेत साडीचे, तर मग मी तुमच्यासोबत शेअर करेन ती कटिंग शेअर पण कटिंग स्टिचिंग पण तुमच्यासोबत. तर बघा रात्रीचे मला तर वाटतं एकच वाजलेला हा शिवता शिवता मला, पण पूर्ण करूनच मी झोपलेली बघा. मग त्यानंतर तिचा जो सकाळी म्हणजे ड्रेस शिवलेला बघून तिच्या चेहऱ्यावरचा आनंद होता ना तो म्हणजे काहीतरी वेगळाच होता. मुलांच्या अशा आनंदासाठी छोटी मोठी आपल्याला पण थोडी तकलीफ झालेली असली ना झाली ना तरी पण काय इतकं वाटत नाही. तर बघा हा म्हणजे फायनल लुक आहे या ड्रेसचा. टू पीस खाली कॅन कॅनचा स्कर्ट होता तो तुम्हाला थोडासा दिसला असेल, पण तो आहे ना अगोदरच म्हणजे मी से सेपरेट शिवून ठेवलेला आहे. सिम्पल फक्त स्कर्ट शिवायचा आणि त्याच्या खाली तो कॅन कॅनचा स्कर्ट घातला ना की व्यवस्थित असा घेर होतो त्या स्कर्टला. तर बघा अशा प्रकारे फुल म्हणजे बाहुबली स्लीव्ज आणि असा टू पीस काहीसा शिवलेला होता. त्यानंतर जियांश पण बघा जियांशच्या पण कुर्ता टाईपच घातलेला, म्हणजे दोघांचा पण ट्रेडिशनल लुकच केलेला. आणि हा आहे ना सकाळी म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी सकाळी माझ्या बहिणीचा मुलगा आलेला भाऊबीज करण्यासाठी. माझ्या बहिणीचा मुलगा म्हणजे काव्याच्या मावशीचा मुलगा, त्याला म्हणजे तिला भाऊबीज करतो दरवर्षी. तर बघा त्यांचीच भाऊबीज चालू होती. यावेळेला ना थोडंसं मला तर वाटतं काहीतरी हुक वगैरे लावायचं होतं काव्याच्या ब्लाऊजला, त्याच्यामुळे तिने तो घातला नव्हता. संध्याकाळच्या वेळेला तिने तो ड्रेस घातलेला. असं म्हटलं आता तसं पण त्याला मॅचिंगच होते तू त्याच्या ड्रेसला, तर मग हीच फ्रॉक घालून तिने मग दोघांनी एकमेकांची भाऊबीज करून घेतली. त्यानंतर संध्याकाळी बघा मग दोघांनी अशा प्रकारे दोघांनी मस्त ट्रेडिशनल लुकमध्ये भाऊबीज साजरी केलेली जियांशने आणि काव्याने. जियांशला ना याआधी म्हणजे आता तो सध्या पाच वर्षाचा झाला आहे त्यामुळे व्यवस्थित पाटावर बसतो तरी, पण या इतर वेळेस ना त्याला म्हणजे धरून पाटावर बसवायला लागायचा, कारण व्यवस्थित असा बसत पण होता, कारण त्याला सणांचं म्हणजे काही इतका कळत पण नव्हता. आता त्याला म्हणजे बऱ्यापैकी समजतं. तर बघा इथे मस्त दोघांनी पण भाऊबीज करून घेतली आणि म्हणजे मस्तच वाटत होता काव्याला पण हा ड्रेस. तुम्ही बघता आता व्हिडिओमध्ये, म्हणजे रात्रीचं जेवण झाल्यानंतर मी कटिंग केली आणि त्यानंतर स्टिचिंग केली, पण इतक्या वेळात मी तशी पण झोपलीच असती.
पण तितक्या वेळात मी हा ड्रेस शिवला, मस्त वाटत होता. तर बघा, आणि त्यानंतर माझ्या भाऊबीजेचा मी काही शूट केलं नाही, तर फोटो क्लिक केलेला तो तुमच्यासोबत मी इथे शेअर केला.
हा एक.
पाच भाऊ आहेत मला, म्हणजे तसे सहा आहेत, पण एक काही कारणामुळे एक भाऊ आला नव्हता भाऊबीजेला. असो तर बघा, हा असा होता माझा काहीसा आजचा व्लॉग. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.